आज आम्ही या ठिकाणी मॅडम ज्या आंदोलनासाठी बसलोय ते शेतकरी संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही बसलोय. आतापर्यंतची अनेक उग्र आंदोलनं तुम्ही बघितलेली आहेत. या साखर आयुक्त कार्यालयानं पुण्याच्या बघितले, तुम्ही पण बघितले. आमची भूमिका काय तुम्हाला सांगतोय का, कारण साखर कारखानदारीच्या कणाकणाचा आम्ही अभ्यास केलेली माणसं आहोत आणि भोगावती साखर कारखान्यातल्या गेल्या 15-20 वर्षातल्या जर जनरल सभा तुम्ही बघितल्या आणि त्याची सगळी भाषणं माझी युट्यूबवरती आहेत, ह्यांच्या प्रत्येक साधारणतः आयटमवरती आमचं बारकाईनं लक्ष असतं आणि हे कुठे हेराफेरी करतात हे सगळं आम्हाला तुम्ही पाठीशी घालता, तुम्ही काही करू शकत नाही. आमच्या घामातला एक रुपया तुम्ही घेता साखर आयुक्त कार्यालय आणि आम्हालाच साधारणतः तुम्ही न्याय देत नाही, अशी एक दरी तुमच्या आमच्यामध्ये साधारणतः उभी आहे. मी परवाच्या बैठकीमध्ये जो मुद्दा मांडला की अगदी या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अडचणीत असणारा साखर कारखाना 3653 रुपये भाव देतोय आणि शाहू दत्त सारखे ज्यांची क्षमता आहे ते कारखाने 3300 रुपये देत आहेत. त्यांच्याकडे उपपदार्थाचा एकही साधारणतः वाटा नाही आणि यांच्याकडे सगळे उपपदार्थ आहेत, तरी सुद्धा जवळजवळ 350 रुपयेचा फरक पडतो. साखर आयुक्त कार्यालय याच्याकडे ढुंकून सुद्धा बघत नाही. दुसरी गोष्ट मला सांगा की 25 किलोमीटरच्या हवाई अंतराची अट तुम्ही कारखान्यांच्यासाठी घालता. मला सांगा, 25 किलोमीटरच्या हवाई अंतराची अट जरूर घाला, मग उसाला मात्र 200-200 किलोमीटरवरून ते आणतायत आणि आमची HNT जवळजवळ 1050-1100 रुपयेपर्यंत ते नेत आहेत. कधीतरी साखर आयुक्ताने, कधीतरी साखर सह आयुक्ताने या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला का हो? मला सांगा, त्याच्यासाठी एक नॉर्म तुम्ही करा. समजा कोल्हापूर जिल्ह्याची साधारणतः रिकव्हरी ही 12.5 आहे. 10.25% उतार्याला तुम्हाला मिळणार आहे 3550 रुपये आणि पुढल्या प्रत्येक 1 टक्क्याला मिळणार आहे 346 रुपये, म्हणजे हे 778 रुपये आणि ते साधारणतः 3550 रुपये. ही अमाऊंट साधारणतः तुम्ही जर काढली तर येणाऱ्या अमाऊंटला तुम्ही एक असा नॉर्म्स का लावत नाही की एक 18 टक्केनं बाबा साधारणतः HNT घेण्यात यावी आणि 18 टक्केनं जर तुम्ही HNT घेतली तर 780 ते 782 रुपयेपर्यंत HNT बसेल. तुम्ही 200 किलोमीटरवरनं ऊस आणा, नाहीतर 500 किलोमीटरवरून तुम्ही ऊस आणा. सगळ्या साखर कारखान्यांची HNTची अमाऊंट जर तुम्हाला सांगतोय का स्थिर राहिली तर 100% शेतकऱ्याचा इथं 200 रुपयेचा फायदा होतो.
तुम्ही ह्याच्याकडे आम्ही का मी आता PhD असणारा माणूस आहे, म्हणजे आम्ही काही अगदीच काही कळत नाही अशातली आम्ही माणसं नाही. तुम्ही कुठल्या हेरफेरी मेंटेनन्सवरती जाऊया, हे कुठं मुरवतात? ऊस विकास निधीचा सगळा तोटा आणायचा आणि त्याच्यामध्ये मुरवायचा आणि ताळेबंद जुळवायचे. मला कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका साखर कारखान्याचा ताळेबंद तुम्ही घ्या समोर, आपण बसूया आणि तो खरा आहे म्हणून तुम्ही मला फक्त दाखवा. त्या लेखापरीक्षकांच्या वरती आतापर्यंत मला सांगा, भरमसाठ साधारणतः ताळेबंद जुळवण्यासाठी हे भरमसाठ फी घेत आहेत. कधीतरी साखर आयुक्त कार्यालयानं त्यांच्याकडे अंगोली निर्देश केला का हो? तुम्ही काहीच करणार नाही, नुसते तुम्ही पगार घेणार आणि आम्हाला मारणार. मग तुम्ही आम्हाला तारण्यासाठी इथं बसलाय का आम्हाला मारण्यासाठी बसलाय हे तरी एकदा सांगा. तुमचं आयुक्त कार्यालय एकदा फोडलं, तुमच्या डोळ्याने तुम्ही बघितलं सा. नाही म्हटलं तरी पुण्याचं कार्यालय एकदा फोडलं, त्याची तीव्रता तुम्ही बघितली सा. काही परिणाम होत नाही. तुम्ही पगार खाताय, आम्ही मरतोय, त्याचं सोयर सुद्धा कुणालाच नाही. मंत्री समितीचे निर्णय कधी शेतकऱ्याच्या बाजूने झाले? साधी गणित आहेत, लक्षात घ्या, साधी गणित आहे. आता इथं आमच्या इथं 3200, 3300, 3400, 3600 पर्यंत आम्ही गेलो आणि महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अजूनही 2400, 2200 रुपये शेतकऱ्यांचे दर दिले जात आहेत. तुम्ही बघताय कशी होणार हो साखरेची स्पर्धा? 31 रुपये साखरेचा दर निश्चित झाला. मला सांगा, आज बाजारपेठेमध्ये 4200 रुपयाचे दर आहेत. 31 रुपये साखरेचा दर असताना आम्हाला 3100 रुपये दर मिळाला. मग आज 42 रुपये साखरेचा दर असताना आम्ही जर 3700 रुपये मागितले तर तुम्ही याला पाठीशी घालणार का? देतोयच तेवढं दे, आमचे पगार पाणी सुरळीत चाललेत म्हणून मला सांगा आम्ही पाठीशी घालणार? बंद करा. कुठंतरी शेतकऱ्याचे तुम्ही सुपुत्र आहात. मी शेतकऱ्याचा सुपुत्र म्हणूनच माझी नोकरी केली. तुम्ही शेतकऱ्याचे सुपुत्र आहात का? लगेच खुर्चीवरती बदलल्यानंतर मला सांगा आमची जागा बदलते. आणि या देशातला शेतकरी हा तुम्हाला सांगतो एका मोठा झाल्याशिवाय ही व्यवस्थाच मोठी होऊ शकत नाही. ह्या अंतिम सूत्रापर्यंत मी आलोय. हे सगळं मी लेखाच्या माध्यमातून साहेब मांडतो एकदा. तुमच्यापैकी किती जणांना हे माहीत आहे मला माहीत नाही. इसवी सन पूर्व 325 पासून या भूमीवरती ऊस जन्माला आलाय. अलेक्झांडरचा सेनापती नियरकुसनं आपल्या एका अहवालामध्ये नोंद करून ठेवलंय की या भूमीवरती असा मी एक वेत पाहिला की मधमाशांच्या पोहळ्यापेक्षा सुद्धा सुंदर मध त्या साधारणतः वेतामध्ये आहे. तिथून पुढे जे तिथून जो संपूर्ण अगदी सांता डोमिंगो पासून साधारणतः व्हेनिस शहर जे साखरेचं व्यापाराचं केंद्र एका काळात बनलं, त्याचा सगळा मी तुम्हाला जर प्रवास सांगायला लागलो तर ते सुद्धा मी एकदा लोकमतच्या एका लेखामध्ये लिहिलेला आहे. गुलामीचा संबंध हा इसवी सन पूर्व 325 पासून या उद्योगाबरोबर जो जोडलाय ना, ती गुलामी आमची आज तागायत शतकानुशतक साहेब संपलेली नाही. त्याचा हा द्रोह आहे, लक्षामध्ये घ्या.
कुठंतरी याचा बारकाईने विचार व्हावा. का मला सांगा, ते 3300 रुपये शिरोळ परिसरातल्या शेतकऱ्यांनी घ्यायचे? सगळ्यात चांगली क्षमता त्यांची आहे. का मला सांगा शाहूकडून आम्ही घ्यायचे? तुम्ही इथं शेअरिंग फॉर्म्युला पण आम्हाला देत नाही आणि शेअरिंग फॉर्म्युला न देता रिकव्हरी जी त्यांच्याकडे बी सी हेवी मोलॅसिसच्या माध्यमातून जी त्याच्याकडे डायव्हर्ट केली जाते, त्याचा बाप कोण मला सांगा ना. म्हणजे सूत्रबद्ध पद्धतीनं आम्हाला मारतायत आणि मग कुठेतरी आम्ही 20 रुपये जादा दिले, 50 रुपये जादा दिले म्हणून हे लोक जे आमच्यासमोर जे बोलतायत ना, वाईट वाटतं साहेब, लक्षामध्ये घ्या. मग यांना आंदोलनाच्या आखाड्यातच यांची जिरवायला लागते, दुसरं कोणतं शस्त्रच यांच्यावरती उपयोगी पडत नाही. कुठेतरी गांभीर्यानं मॅडम, तुम्ही सुपर क्लास वन आहात, तुम्ही UPSCचे वगैरे साधारणतः नॉर्म्स पूर्ण
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.